नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या RB Tech Marathi YouTube चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत, जी तुमच्या राशन कार्डाशी आणि धान्य वितरणाशी थेट संबंधित आहे. शासनाने नुकताच एक महत्त्वाचा GR शासन निर्णय काढलेला आहे, ज्यामध्ये स्पष्ट सांगण्यात आलं आहे की तपासणी मोहीम सुरू करण्यात आली आहे आणि ह्या मोहिमेमध्ये जर तुम्ही सहभागी झालात नाही तर तुमचं राशन कार्ड रद्द होऊ शकतं, तुम्हाला राशनसुद्धा मिळणार नाही आणि पुढे धान्य मिळणं थांबू शकतं. ही तपासणी मोहीम Antyodaya अन्न योजना AAY आणि प्रधान कुटुंब PHH योजनेची संबंधित लाभार्थ्यांसाठी लागू करण्यात आली आहे. आता नवीन फॉर्म भरणं अनिवार्य झालं आहे. जर तुमचं राशन कार्ड ह्या योजनेत अंतर्गत येत असेल तर हा फॉर्म तुम्ही भरायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला पुढील महिन्यापासून राशन मिळणार नाही. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कोणाला फॉर्म भरावा लागणार, कुठे आणि कसा भरायचा, कुठे जमा करायचा, कोणती कागदपत्र लागणार, शासनाने दिलेली अंतिम तारीख काय आहे आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं नाव यादीत आहे का. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, एकही माहिती चुकवू नका. आणि RB Tech Marathi YouTube चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून बाजूचं बेल आयकॉन हे प्रेस करून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज तुम्हाला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुप, इतर नागरिकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पात्र शिधापत्रिका मोहिमे राबवण्याबाबत हा शासन निर्णय 4 एप्रिल 2025 दिवशी आलेला आहे. आता आपण प्रस्तावनामध्ये पाहूया. राज्यामध्ये नवीन शिधापत्रिका वितरण करताना द्यावयाची काळजी व दक्षता ह्याबाबत संदर्भ दिन क्रमांक 4 येथील दिनांक 29/6/2013च्या शासन निर्णयान्वये सूचना देण्यात आलेल्या आहेत. दिनांक 1 फेब्रुवारी 2014 पासून राज्यात आंतरराष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013ची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानुसार अन्न सुरक्षा योजनेमध्ये Antyodaya अन्न योजना AAY व pradhan kutumb yojana PHH अशा दोन गटात लाभार्थ्यांचे विभाजन करण्यात आले आहे. Antyodaya अन्न योजनेसाठी लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी केंद्र शासनाने वेळोवेळी राज्य शासनास केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ दिन क्रमांक 5 येथील शासनाने निर्णय दिनांक 17/7/2013 व संदर्भ क्रमांक 6 येथील शासन शिधापत्रिक दिनांक 14/11/2013 अन्वये पात्र लाभार्थ्यांचे निकष निश्चित करण्यात आले आहे. तसेच प्राधान्य कुटुंब योजनेच्या पात्र लाभार्थ्यांचे निकष संदर्भ दिन क्रमांक 4 येथील दिनांक 17/12/2013च्या शासन निर्णयाने निश्चित करण्यात आलेले आहेत. नवीन शिधापत्रिका देण्यापूर्वी अर्जदाराची उत्पन्न तपासणीची कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 8 येथील दिनांक 4/2/2014च्या शासन निर्णयाने विहित करण्यात आली आहे. आता संदर्भातील क्रमांक 11 अन्वये अंत्योदय अन्न योजना AAY व pradhan kutumb yojana PHH गटातील उत्पन्न तपासणीसाठी नवीन हमीपत्राचे प्रारूप विहित करण्यात आले आहेत. राज्याची 700.16 लक्ष लाभार्थी संख्या शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीमध्ये पूर्ण झाल्यावर नवीन लाभार्थी समाविष्ट करणं शक्य होणार नाही. त्यामुळे अपात्र दुबार स्थलांतरित मयत लाभार्थ्यांना प्राथम्याने वगळण्याची कार्यवाही करण्यासाठी राज्यात दिनांक 1/2/2021 ते 31/4/2021 या कालावधीत अपात्र शिधापत्रिकेची शोध मोहीम राबविण्याबाबत संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 28/1/2019च्या शासन निर्णय परिपत्रकान्वये सूचना देण्यात आल्या होत्या. तथापि प्रशासकीय कारणास्तव सदर मोहीम राबविण्यास संदर्भ क्रमांक 10 येथील दिनांक 1/4/2021च्या अंत्यशून्य स्थगिती देण्यात आली आहे. आता अपात्र शिधापत्रिका शोध मोहीम राबविण्यात क्षेत्रीय स्तरावर येणाऱ्या अडचणी विचारात घेऊन सदर मोहीम सुधारित स्वरूपात दरवर्षी राबविण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. मित्रांनो, शासन परिपत्रक मध्ये काय सांगण्यात आलेलं आहे पाहूया. केंद्र शासनाकडून ह्यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकाचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आल्या आहेत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रण आदेश 2015मधील तरतुदीनुसार शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे. सद्यस्थितीत राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी केसरी आणि व शुभ्र ह्या सर्व प्रकारच्या शिधापत्रिकाची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक 1 एप्रिल ते 31 मे ह्या कालावधीमध्ये शोध मोहिमे राबविण्यात यावी. रेशन कार्डधारक मित्रांनो, आता 1 एप्रिल ते 31 मे पर्यंत मोहिमे सुरू असणार आहे. ह्या मोहिमे दरवर्षीही लागू असणार आहे. आता प्रत्येक दरवर्षी पात्र अपात्राची तपासणी होणार आहे. सदर योजनेचं मोहिमे अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांना शिधापत्रिकासाठी शासनाने उपरोक्त संदर्भ दिन शासन निर्णय विहित केलेल्या निकषांतर्गत खालीलप्रमाणे कारवाई करावी. यामध्ये सध्याच्या शिधापत्रिकाधारकांकडून माहिती घेणे म्हणजेच राज्यातील प्रत्येक राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकाची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. त्याच्यानंतर वरीलप्रमाणे तपासणी करण्यासाठी त्या त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्ताभाव अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावा. रास्ताभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार आणि संबंधित रास्ताभाव दुकानासह जोडलेल्या शिधापत्रिकाकडून माहिती भरलेल्या फॉर्म सोबत जोडलेले हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदाराचा स्वाक्षरी व दिनांकासह पोच देण्यात यावी. त्याच्यानंतर फॉर्म भरून देताना फॉर्मसोबत शिधापत्रिकाधारकांनी ते त्या भागात राहतात असलेल्या कोणत्याही एका पुरावा द्यावा. पुरावा म्हणून उदाहरणार्थ भाडे पावती, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा, LPG जोडणी क्रमांक याबाबत पावती, बँक पासबुक हे तुम्हाला द्यायचं आहे. विजेचे देयक, त्याच्यानंतर टेलिफोन मोबाईल देयक नंबर, ड्रायव्हिंग लायसन ओळखपत्र, कार्यरत इतर मतदार ओळखपत्र, आधार कार्ड इत्यादी प्रती घेता येतील. दिलेल्या वास्तव पुरावा एक वर्षापेक्षा जास्त कालावधीपेक्षा जुना नसावा. शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित शिधापत्रिकाधारकांना अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजना ह्यापैकी ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी असेल त्या अनुषंगाने शासन निर्णय दिनांक 17/7/2013 आणि 17/12/2013 मध्ये नमूद निकषानुसार आवश्यक कागदपत्रे सादर करण्याबाबत शिधापत्रिकाधारकासह कळवावे. फॉर्ममध्ये परिपूर्ण माहिती भरून घेऊन व आवश्यक जुनी कागदपत्रे जोडून घेऊन सर्व फॉर्म संबंधितसह शासकीय कर्मचारी, रास्ताभाव दुकानदार, अधिकृत शिधावाटप दुकानदार यांनी संबंधित क्षेत्रीय कार्यालयाकडे जमा कराव्यात. वरील कार्यवाही एका महिन्यात 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावी. ही कार्यवाही करण्यासाठी उचित प्रसिद्ध माध्यमाद्वारे जनतेसह सहभागी होण्याची जाहीर आवाहन करावे. हे आत्ता झालेली माहिती ही रास्ताभाव दुकानदार म्हणजे रेशन वाटप दुकानदारासाठी आहे. आता आलेली माहिती तपासणी करणे. वरीलप्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीच्या फॉर्माची त्यासोबत कागदपत्राची तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयाची करावी. वरील छाननी केल्यानंतर वास्तवाच्या पुरावा योजनेच्या निकषानुसार आवश्यक कागदपत्रे असल्याची यादी गट अ म्हणून करावी, तर गट ब मध्ये वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर न करण्याची यादी करावी. गट अ यादीत शिधापत्रिका धारकाची शिधापत्रिका त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रासह अनुसरून योग्य ते त्यावरती अंत्योदय प्राधान्य कुटुंब लाभार्थी व मध्ये पुरवठा चालू कार्यरत राहील. गट ब ह्या यादीतील शिधापत्रिकाधारकांना वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे सादर करण्याची नोटीस निर्गमित करून वर नमूद केलेल्या पुराव्यापैकी कोणतीही एक पुरावा 15 दिवसात सादर न केल्यास त्याच्या शिधापत्रिका निलंबित कराव्यात. गट ब यादीतील निलंबित केलेल्या शिधापत्रिकाधारकांना 15 दिवसाच्या कालावधीत वास्तवाच्या पुराव्यासह सर्व कागदपत्रे सादर न करून शकल्यास शिधापत्रिकाधारकांना आणखी 15 दिवसाची मुदत देऊन त्या कालावधीत ते त्या भागात राहत असल्यास बळ पुरावा आवश्यक कागदपत्रे देण्यास सांगावे. आवश्यकतेनुसार वास्तवाच्या पुराव्यासह आवश्यक कागदपत्रे देण्यास मुदतवाढ देण्याचा विचार करावा. त्यानंतरही वास्तवाच्या आवश्यक कागदपत्रे सादर करू शकत नाहीत अशा शिधापत्रिका रद्द करण्यात याव्यात. ही कार्यवाही एका महिन्यात 30 मेपर्यंत पूर्ण करावी. मित्रांनो, वरील अ व ब प्रमाणे कार्यवाही करताना द्यावयाची दक्षता. शिधापत्रिकेची तपासणी करताना एक कुटुंबात एक, त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. म्हणजेच आता तुम्ही एकाच ॲड्रेस म्हणजे प्रूफावर आता तुमच्या घरात दोन रेशन कार्ड असेल तर एकच प्रूफ ॲड्रेस द्यायचा नाही, वेगवेगळे द्यायचं आहे. जर एकच दिला तर तुमचं रेशन कार्ड हे बंद म्हणजे रद्द होऊ शकतं. अपवादात्मक परिस्थितीत दोन वेगवेगळ्या शिधापत्रिका देणं आवश्यक असल्यास तसा निर्णय आवश्यक तिथे खतरा जमा करून संबंधित तहसीलदार अथवा तहसीलदार दर्जाच्या अधिकाऱ्यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांनी घ्यावा. अंत्योदय शिधापत्रिकामधून विभक्त झालेल्या कुटुंबासह नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाच्या वार्षिक उत्पन्नाचा अंत्योदय असलेल्या प्रकारची शिधापत्रिका देण्यात यावी. वरील गट अ व गट ब मधील यादीत जनतेसह प्रसिद्ध माध्यमास देण्यात प्रस्ताव राहणार नाही. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकाच्या पुराव्याबाबत आवश्यक असलेल्या पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्याची कागदपत्रे हे बरोबर नाही, जर चुकीची वाटली, संशय आली तर पोलिसांकडून सुद्धा तुमची येऊन तपासणी केली जाणार आहे. विदेशी नागरिकांना एकही शिधापत्रिका दिला जाणार नाही, दिलेल्या असणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्यात यावी. वरीलप्रमाणे शिधापत्रिकाची तपासणी करताना ज्या शासकीय, निमशासकीय कार्यालयात खाजगी कंपन्या कर्मचारी, कामगार यांचे ज्ञान वार्षिक उत्पन्न रुपये 1 लाखापेक्षा जास्त असेल अशा कर्मचाऱ्यांकडे पिवळी केसरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी व त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अंत्योदय शिधापत्रिका देण्याची कारवाई करावी. सदर शोध मोहिमेअंतर्गत शिधापत्रिका देताना गृहभेटी करणे अनिवार्य राहील. शोध मोहिमेत विशेष शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कार्यवाही करण्यात यावी. विदेशी नागरिकांना शिधापत्रिकाचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणेची मदत घेण्यात यावी. त्याच्याप्रमाणे दुबारा अस्तित्वात नसलेल्या व्यक्तीचा व मयत व्यक्ती ह्या लाभार्थ्यांना वगळण्यात यावी. शिधापत्रिका चुकीच्या पद्धतीने वितरित केलेली असेल तर व त्या शासकीय अधिकारी कर्मचारी जबाबदार असेल, संबंधित विरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी व त्याबाबतची माहिती शासनानं सदर करावी. मित्रांनो, 2013 अंतर्गत पात्र लाभार्थ्यांची निवड झाली आणि 15/9/2021 अंत्योदय स्वयंपुस्तक सूचना देण्यात आल्या, त्यानुसारच आता सुद्धा पडताळणी होणार आहे. 2013 आणि 2021मध्ये जे लाभार्थी रेशन कार्ड आहेत त्यांना त्यांची रद्द होण्याची शक्यता कमी आहे. आणि त्याच्यासोबत आता फॉर्म कुठला भरायचा आहे तो फॉर्मसुद्धा ह्या GRमध्ये जोडलेला आहे. तुम्हाला ह्या GRचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आणि कमेंट बॉक्ससुद्धा ह्या GRची PDF आणि फॉर्मचं PDFसुद्धा तुम्हाला मिळेल. इथं पहिलं पहा फॉर्म कसं भरायचा. आधी तुम्हाला फॉर्म कसा आहे हे तपासून घ्या. हा फॉर्म पूर्ती एकदा तुम्ही ह्याला पूर्ण पाहून घ्यायचं आहे. त्यासोबत काय काय जोडायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला इथं सांगणार आहे. आता पाहून घेतलेलं आहे. आता आपल्याला शिधापत्रिकाधारकाचे छायाचित्र म्हणजे रेशन कार्ड ज्या नाव व्यक्तीच्या नावावर आहे, कुटुंबातील जो मेन व्यक्ती असतो त्याच्या नावानं रेशन कार्ड असेल तर त्याचा इथं फोटो तुम्हाला लावायचा आहे. त्याच्यानंतर इथं तुमचं गावाचं नाव टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे, जिल्हा टाकायचा आहे. शिधापत्रिकेचं संपूर्ण नाव, आडनाव सुरुवात करावी, आडनावाने सुरुवात करावी. आता तुमचं इथं नाव जर असेल, तुमचं जे नाव आहे आडनाव आहे ते टाका, तुमचं नाव टाका, तुमच्या वडिलांचं नाव टाका, असं टाकायचं आहे. आणि वय किती आहे ते टाकायचं आहे. नागरिकत्व तिथं व्यवसाय नोकरी का कोणती व्यवसाय आहे का नोकरी हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. आणि व्यवसायाचा पत्ता तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुमच्या आधार कार्डावरती रेशन कार्डावरती आहे ते आहे. शिधापत्रिकेची वर्गावरील अंत्योदय प्राधान्य कुटुंबातील केसरी व शुभ्र तुम्हाला इथं जे सिलेक्ट करायचं आहे. शिधापत्रिकाचे अनुक्रमांक ते तुम्हाला रेशन दुकानाकडे म्हणजे तिथं तुम्हाला त्या पोस्ट मशीनमध्ये असतं ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. पूर्ण निवासी पत्ता आवश्यक पुरावा जोडावा हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. आता पहा मित्रांनो, तर अर्जदार व कुटुंबातील घटक व्यक्तीचे नाव व इतर माहिती. आता तुम्ही जेवढं घरामध्ये तुमच्या रेशन कार्डामध्ये कुटुंबातील व्यक्तीची नावे असतात भरपूर, 5 ते 6, 4 ते 5 असे असलेल्या व्यक्तीचे नावसुद्धा तुम्हाला इथं द्यायचं आहे. पहिल्या व्यक्तीचं नाव, दुसऱ्या व्यक्तीचं नाव, तिसऱ्या व्यक्तीचं नाव, असं इथं 7 व्यक्तीपर्यंत नावं जोडण्यात येणार आहे. आणि अर्जदाराची नाते हे कोण होणार आहे, मुलगा, मुलगी, लेक, सून, आई, वडील असे तुम्हाला इथं सिलेक्ट करा. आणि ती जे स्त्री असेल पुरुष असेल ते सुद्धा तुम्हाला इथं टाकायचं आहे.
त्याच्यानंतर त्या रेशन कार्डाच्या मध्ये ज्या व्यक्तीचं नाव आहे त्याचं वय लिहायचं आहे, त्याचं युनिट, व्यवसाय व वार्षिक उत्पन्न किती आहे ते लिहायचे, नागरिकत्व म्हणजे केसरी हे लिहायचं, म्हणजे शुभ्र कोणतं रेशन कार्ड आहे ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. हे सर्व ऑफलाईन पद्धतीने आहे. कुटुंबातील सर्व व्यक्तीचे सर्व मार्गीने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न तुम्हाला इथं ह्या ठिकाणी लिहायचं आहे. हेच तुम्हाला रेशन कार्डाकडे फॉर्म मिळणार आहे. तुम्हीसुद्धा प्रिंट काढून लिहून त्यांच्याकडे जमा करू शकता. चालू मतदार यादीमध्ये शिधापत्रिकाधारकाचे नाव आहे किंवा नाही हे तुम्हाला इथं लिहायचं आहे. असेल तर आहे, नसेल तर नाही हे लिहायचं आहे. निवासी संबंधित पुरावा म्हणून खालीलपैकी कोणतीही किमान एक कागदपत्रेची पूर्तता करावी. निवासीचा संबंधित पुरावा म्हणून म्हणजे सदर पुरावा एक वर्षापेक्षा जास्त जुना नसावा. पूर्तता केलेल्या कागदपत्रेसमोर अशी खूण करावी. म्हणजे आता तुम्हाला ह्यामध्ये इथं 10 कागदपत्रे दिलेले आहेत, ह्यामधील कोणतेही एक, पहिला भाडेपावती आहे, त्याच्यानंतर LPG जोडणी क्रमांक आहे, टोल फ्री म्हणजे मोबाईल नंबर आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, आधार कार्ड आहे, निवासस्थानाच्या मालकीबद्दलचा पुरावा आहे, विजेचे देयक आहे, बँक पासबुक आहे, मतदार ओळखपत्र आहे, ओळखपत्र कार्यालयीन इतर जे तुमचं सध्या तिथं ज्या ठिकाणी राहत असाल, ज्या ठिकाणचा रेशन कार्ड आहे त्या ठिकाणीतला तुमचा पुरावा म्हणून द्यायचा आहे. ह्या 10पैकी कोणतंही एक, ते फक्त एका वर्षाच्या आतला असावा, त्याच्यावरती नसावा, हे तुम्ही लक्षात घ्यावा जोडताना. त्याच्यानंतर इथं तुम्हाला दिनांक टाकायचा आहे. अर्जदाराची स्वाक्षरी, अंगठा किंवा सही असेल ती तुम्हाला इथं ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर प्राधिकृत रास्तापाव दुकानाचे नाव व क्रमांक हे तुम्हाला इथं टाकायचं आहे. तिथं दुकानाला तुम्हाला वरती लावलेलं असेल बोर्डवरती. परवाना क्रमांक टाकायचा आहे, दुकानाचा कोणत्या ठिकाणी आहे दुकान त्याचा पत्ता टाकायचा आहे, रस्ता व दुकानदाराची तिथं स्वाक्षरी तुम्हाला घ्यायची आहे त्यांच्याकडून. हे सर्व तुम्ही नीटपणे घ्यायचे आहे. काहीतरी जर चूक केला तर तुम्हाला तुमचे रेशन कार्ड ही गॅरंटी रद्द होऊ शकते. त्याच्यानंतर कार्यालयीन वापरण्यासाठी शिधापत्रिकाधारक रहिवाशीसोबत खालील पुरावे सादर केलेले आहेत की केलेले नाहीत हे तुम्हाला इथे एक कोणतं तुम्ही कागदपत्र ह्या सोबत जोडलेलं आहात तिच्या पुढे असं तुम्ही राईट चिन्ह करा. आधार कार्ड जोडला असेल तर आधार कार्ड, बँक पासबुक जोडला तर बँक पासबुक, भाडेपावती जोडला असेल भाडेपावती, ड्रायव्हिंग लायसन जोडला असेल तर ड्रायव्हिंग लायसन, मतदार ओळखपत्र कोणते त्याच्या पुढे एक राईट मार्क द्यायचं आहे. शिधापत्रिका नाव यादीत अ ब मध्ये समेट करण्याची हरकत नाही, लागू नसलेले ते खोडावे. तुमचं अ ब या यादीमध्ये नाव जर नसेल तर तिथं खोडावे. तपासणी अधिकाऱ्यांची स्वाक्षरी व पदनाम इथं त्यांची सही घ्यायची आहे. त्याच्यानंतर शिधापत्रिकाधारकाचं नाव तुम्हाला इथं घ्यायचं आहे, शिधापत्रिका क्रमांक घ्यायचा आहे, पत्ता घ्यायचा आहे, आणि यांच्याकडून अर्जासोबत खालील पुरावे जोडलेले अर्जाचा प्राप्त झालेला आहे, म्हणजे ते कोणता अर्ज प्राप्त जोडलेला आहे त्याच्यापुढे तो तुम्हाला इथं सोबत घेतलेला आहे का, तर त्यापुढे असं रेट करा. असं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. अर्ज स्वीकृत करणाऱ्या कर्मचाऱ्याची तलाठी यांची स्वाक्षरी, इथं तलाठी यांची सहीसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. हे सर्व तुम्हाला माहिती घ्यायचं आहे आणि रास्ताभाव दुकानदाराकडे हे जमा करायचं आहे, नसेल तर तलाठी यांच्याकडे जमा करायचं आहे. अशा प्रकारे हा फॉर्म तुम्ही भरून द्या. ह्या फॉर्मची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हे PDF काढून तुम्ही हाताने पेनाने सह्याने लिहून घ्या आणि रास्ताभाव दुकानाकडे याचे जमा करा. कोणती रेशनधारक असाल तुम्ही, शुभ्र किंवा केसरी, ही फॉर्म भरायला चुकू नका. मित्रांनो, आता तुमच्यावर आहे, हा फॉर्म लवकर भरा आणि तुमचं राशन सुनिश्चित करा. शासनाच्या ह्या मोहिमेमुळे अनेकांचे कार्ड रद्द होण्याची शक्यता आहे, त्यामुळे वेळेवर कारवाई करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, जेणेकरून ही माहिती प्रत्येक गरजूपर्यंत पोहोचलेलं असेल. चॅनलवर नवीन आला असाल तर RB Tech Marathi YouTube चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशा महत्त्वाच्या योजना आणि अपडेट्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.